खर्डा येथील पोलीस ठाण्यात पोलीस वर्धापन दिनानिमित्त विशेष आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळा व गावकरी यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांना विद्यार्थ्यांना खर्डा पोलीस स्टेशन या ठिकाणी हत्यार व दारुगोळा प्रदर्शन आयोजित करण्यात आला असून हत्यार व दारुगोळाबाबत न्यू इंग्लिश स्कूल खर्डा येथील विद्यार्थ्यांनी तसेच ग्रामस्थांनी माहिती देण्यात आली आहे. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसून आला, कारण त्यांनी प्रत्यक्षात खरी बंदूक मशीन गन पहिल्यांदाच वेळेस पाहिल्याने व त्याबद्दल पूर्ण माहिती मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक विधाते, स्कूल कमिटी सदस्य, शाळा व्यवस्थापन सदस्य यांनी खर्डा इंग्लिश स्कूल सर्व सेवक यावेळी विद्यालयाचे उपशिक्षक उगले, पाखरे, राऊत सर, शेख व पत्रकार बंधूतर्फे सर्व पोलीस बांधवांना पोलीस वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
आज या ठिकाणी maharashtra पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालय जिल्हा अहिल्यानगर याचतर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार आज खर्डा पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी हत्यारांचे प्रदर्शन, जे आर्म्स अम्युनिशन पोलीस वापरतात, ते कशा प्रकारचे असतात याचे एक प्रात्यक्षिक आज या ठिकाणी मांडलेलं आहे. हे प्रदर्शन दिवसभर चालूच राहणार आहे. आता विद्यार्थ्यांनंतर सुद्धा या खेडेगावातील सर्वसामान्य लोकांना सुद्धा या हत्याराचं प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल खर्डा या ठिकाणचे सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी यांनी आवर्जून या प्रदर्शनाला भेट देऊन या प्रदर्शनासाठी हजेरी लावली व हत्यारांची माहिती घेतली. पोलीस वर्धापन दिनासाठी एक सहभाग दर्शवला. त्यामुळे मी खर्डा पोलीस स्टेशनतर्फे न्यू इंग्लिश स्कूल खर्डा या शाळेतील सर्व शिक्षकांचे व आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खर्डा गावातील पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
पण दिन असल्यामुळे आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि आम्हाला पोलीस काकांनी आज बंदुकीविषयी माहिती सांगितली, त्याबद्दल.
आज आम्ही खर्डा शाळेचे विद्यार्थी आज खर्डा पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. 1 जानेवारी 1961 रोजी पोलीस वर्धापन पोलीस दलाची स्थापना झालेली होती आणि त्यानिमित्त आम्हाला आज सर्व पोलीस बांधवांनी आम्हाला इथे बंदुकीचे सर्व ज्ञान सांगितले आहे आणि त्याबद्दल मी सर्व पोलिसांचे आभार मानतो आणि त्यांना या दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज पोलीस वर्धापन दिन असल्यामुळे आम्हाला सर्व पोलीस काकांनी बंदूक दाखवल्या व बंदुकीबद्दल माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी खर्डा पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याचं कारण मगाशी झंझाड साहेबांनी सांगितलेलं आहे, 1961 साली पोलीस दलमिती झाली, 1960 साली 1 मे आणि त्याच्या आधी 1949 साली खऱ्या अर्थाने घटना स्थापन झाली आणि लोकशाही पद्धतीने राज्यकारभार चालण्यासाठी, लोकांची हक्क आणि कर्तव्य शाबूत राहण्यासाठी खऱ्या अर्थाने कोण रक्षण करीत असतं तर पोलीस दलातील सर्व अधिकारी रक्षण करतात.
maharashtra24 साठी धनसिंग साळुंके, खर्डा.